पाहणी करायला येतात. म्हणजे एक सीजनमध्ये कमीत कमी 2 ते 3 वेळा ते रोप म्हणजे काय प्रॉब्लेम आहे की काय नाही हे बघायला प्रत्यक्ष ते. नमस्कार, माझे नाव पुरुषोत्तम शंभू पाटील, मी राहणार मामाच्या मोहिदा. हे आमच्या गावाला मधुबाई 20 वर्षा 25 वर्षापासून आम्हाला रोपं देत आहेत. त्याच्या अगोदर आम्हाला माहीत नाही होतं की हे रोपं काय भानगड आहे असं. त्यानंतर त्यांनी फक्त एक कॅरेट मोज्याला आणलं होतं, तिथून आम्ही त्यांच्याकडून सुरुवात केलेली आहे. तर आजपर्यंत त्यांच्याकडेच रोप घेतो आणि त्यांच्या रोप एकदम चांगले रोप असतात. आजपर्यंत 6 इंचाची हाईटप्रमाणे रोप असतात आणि दंडीसुद्धा एक आपली कळांगळी असते ना त्याप्रमाणे त्यांच्या रोप असतो. आणि रेटमध्ये आम्ही म्हणजे पूर्ण गाव आमच्या एकाच ठिकाणी रोप घेतात, 2 किंवा 3 लाख रोपं घेतात. आणि त्याप्रमाणे आमच्याकडे कोणी एजंट नाही, पूर्ण शेतकरी ग्रुप मित्रमंडळी मिळूनच सगळे घेतो आम्ही सगळे. जानेवारी किंवा फेब्रुवारी या महिन्यामध्ये बालूबाई किंवा मधुबाई यांना आम्ही रोपं बुकिंग करून घेतात. बुकिंग केल्यानंतर आम्हाला एप्रिल सांगितलं तर एप्रिल महिन्यामध्येच रोप मिळतो, मे सांगितलं तर मे महिन्यामध्येच रोप मिळतं. ज्या तारखेला रोप सांगितला त्या तारखेला रोप पोच होतात आणि आजपर्यंत आम्हाला रोपमध्ये कुठं तफावत आलेलं नाही. रोप दिल्यानंतर 2 महिन्यात किंवा 3 महिन्यात ते पाहणी करायला येतात. म्हणजे एक सीजनमध्ये कमीत कमी 2 ते 3 वेळा ते रोप म्हणजे काय प्रॉब्लेम आहे की काय नाही हे बघायला प्रत्यक्ष ते प्रत्येक प्लाटमध्ये नाही फिरत, पण निदान 2-4 प्लाटमध्ये मोद्याला येतात म्हणजे येतात.